Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण मिरचीची भजी बनवणार आहोत. तर या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. अशा जाड मिरच्या भेटतात भजीच्या, पावसाळ्यामध्ये मिळून जातात भाजीच्या दुकानात. असे कट करून घेतलेले आहेत मी मीठ भरण्यासाठी. त्याच्यात हे बेसन घेतलेलं आहे मी मोठा एक बाउल भरून. एक चमच ओवा घेतलेला आहे, अर्धा चमच हिंग घेतलेला आहे, चिमूटभर खायचा सोडा घेतला आहे, मीठ घेतलं आहे. आता आपण मिरचीच्या आतमध्ये असं मिठाचा हात लावून घेऊया. थोडंसं असं मीठ घेऊन असं फक्त चोळून घ्यायचं आहे. त्याच्याने तिखटपणा कमी होते मिरचीचा आणि चवसुद्धा चांगली लागते. असा फक्त थोडासा मीठ असा लावून घ्यायचा आहे. आता सगळ्या मिरचींना मीठ लावून घेतले. आता मिक्सिंग बाउलमध्ये आपण बॅटर बनवून घेऊया. ते एक मोठी वाटी मी बेसन घेतले, ते घेते पहिले. तर ह्या भजीसाठी आपल्याला जास्त बेसन लागते, कारण मिरची पूर्ण कोट झाली पाहिजे बेसनमध्ये, असं घट्ट आपल्याला भिजवायचं आहे. ओवा घालते, हिंग घालते. हिंग आणि ओवा जरूर घाला, याच्याने आपल्या पोटाला त्रास होत नाही मिरचीमुळे. मीठ घालते चवीनुसार. हाताने कालवते हे कोरडं सगळं. एक चिमूटभर फक्त सोडा घेतलेला आहे मी खायचा. आता पाणी आपण ॲड करूया. थोडं थोडं करून पाणी टाका, कारण घट्ट आपल्याला बनवायचं आहे. उठल्या वगैरे ठेवू नका. घट्ट भिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटं आपण मिक्स करून घेऊया. बेसन चांगला हलका होते मग.
आता तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला. आता एवढं असं घट्ट बॅटर बनवायचं आहे आपल्याला. तर मिरची घ्यायची आहे आपल्याला एक, आणि याच्यामध्ये असं बॅटरमध्ये असं कोट करून घ्यायचं आहे पूर्ण मिरचीला. हे बघा, असं बेसन लागलं पाहिजे, इतकं आपल्याला घट्ट भिजवायचं आहे बेसन. तेल गरम झालेलं आहे आपलं. तर मिरची आपण टाकायची आहे तेलामध्ये. दुसऱ्या पण घेते. गॅस मिडियम करायची आहे थोडी. तेल असं चांगला वरून सोडायचं आहे आपल्याला मिरचीच्या आणि हलक्या हाताने असे पलटायचे. अगदी 2 ते 3 मिनिटात आपल्या मिरच्या शिजून जातात. दोन्ही बाजूने आता आपल्याला खरपूस छान तळून घ्यायचे आहेत मिरच्या. मग पलटून घेऊया. थोडासा कलर चेंज होऊन द्यायचा आहे, जास्त जळवायची वगैरे नाही. आता आपली मिरचीची भजी तयार आहेत, मी काढून घेते. अशा प्रकारे मी सगळ्या तळून घेते. हे बघा, अशी सुंदर भजी तयार होतात आपली. असे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली मिरचीची भजी तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा बनवा. रेसिपी आवडल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.